आताच्या घडीची मोठी बातमी आपण पाहू शकता, लाडक्या बहिणीला 2 लाख रुपये मिळणार आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आपण या ठिकाणी पाहू शकता. ब्रेकिंग न्यूज आहे, लाडक्या बहिणीला 2 लाख रुपये मिळणार आहेत. घरकुल योजनेअंतर्गत हे 2 लाख रुपये माता भगिनींना, लाडक्या बहिणींना मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणी या योजनेअंतर्गत लाभ घेतात त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आपण बघू शकता, जवळपास PM आवास योजनेअंतर्गत जवळपास 20 लाख नवीन घरं जी आहेत ती वितरित करण्यात आलेली आहे. केंद्र शासनाच्या वतीने ही जी योजना आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. राज्य शासन यामध्ये अग्रेसर आहे, तर राज्य शासनाच्या मार्फत ही जी घरं आहेत ती वितरित केली जाणार आहेत. आपण प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून पाहू शकतो, लाडक्या बहिणींना जवळपास 20 लाख जी घरं आहेत ती वितरित केली जाणार आहेत. जे लाभार्थी लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत पात्र आहेत, म्हणजे ज्या महिलांना लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत पैसे मिळतात त्या सर्व महिला याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र राज्यासाठी जवळपास 20 लाख जी घरं आहेत ती वितरित करण्यात आलेली आहे. यापूर्वी जर आपण विचार केला तर इतर राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्र राज्याला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये घरकुल जे आहे ते लाभ दिला जाणार आहे. आपण जर पाहिलं तर गेले 5 वर्षामध्ये इतर राज्यांसाठी जवळपास 20 लाख घरकुल जो लाभ आहे तो वितरित केला होता, परंतु या योजनेअंतर्गत, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपण पाहू शकता, ब्रेकिंग न्यूज आहे, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जवळपास 20 लाख लाडक्या बहिणींना याचा जो फायदा आहे तो होणार आहे. राज्य शासनाच्या वतीने ही योजना प्रभावीपणे राबवली जाणार आहे. आपण पाहू शकता, लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक लाडक्या बहिणीला याच्यामध्ये 2 लाख रुपयापर्यंत घरकुल योजनेचा जो लाभ आहे तो दिला जाणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आपण या ठिकाणी पाहू शकता. 2 लाख रुपये प्रति महिला या योजनेअंतर्गत मिळणार आहेत. प्रत्येक लाडक्या बहिणीला याच्यामध्ये पैसे जे आहेत ते मिळणार आहेत. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, ही योजना शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे. आपण प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून ऐकलं असेल की लाडक्या बहिणीला पैसे मिळतील, तर ही योजना जी आहे ती सुरू झालेली आहे. आपण पाहू शकता, ब्रेकिंग न्यूज आहे, लाडक्या बहिणीला मिळणार 2 लाख रुपये. योजना जानेवारी 2025 पासून सुरू केली जाणार. याच्यामध्ये 2 लाख रुपये प्रत्येक महिलेला मिळणार आहेत आणि ही योजना 1 जानेवारी 2025 पासून सुरू करण्यात आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय लाडक्या बहिणीसाठी आपण या ठिकाणी पाहू शकता. सकाळच्या माध्यमातून देखील लाडक्या बहिणीसाठी मोठी घोषणा. आता घरकुल योजनेतही मिळणार लाभ, तब्बल इतकी घरं मंजूर, म्हणजे जवळपास 20 लाख जी घरं आहेत ती मंजूर झालेली आहेत आणि यासाठी प्रत्येक घरासाठी जवळपास 1.5 ते 2 लाख रुपये जी रक्कम आहे ती आपल्याला मिळणार आहे. बँकेच्या माध्यमातून आणि शासनाच्या माध्यमातून यासाठी जी रक्कम आहे ती वितरित केली जाणार आहे. अतिशय मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींना. आता प्रत्येक महिलेला 2 लाख रुपये जी रक्कम आहे ती घरकुल बांधण्यासाठी मिळणार आहे. तर याची प्रक्रिया आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. अगदी 2 मिनिटांमध्ये याची माहिती आपण जाणून घेऊ शकता. तत्पूर्वी आपण पाहू शकता, मुख्यमंत्री महोदय यांनी ही मोठी घोषणा केलेली आहे. ब्रेकिंग न्यूज आहे, आपल्याला माता भगिनींना जी रक्कम आहे ती मिळणार आहे 2 लाख रुपये प्रमाणे. अट फक्त एवढीच आहे, लाडक्या बहिणी अंतर्गत योजनेमध्ये पात्र असणाऱ्या महिलेला याच्यामध्ये लाभ मिळणार आहे. पाहू शकता, 2 लाख रुपये जी रक्कम आहे, ब्रेकिंग न्यूज आहे, सर्वात प्रथम आपल्यापर्यंत उपलब्ध झालेली आहे. 2 लाख रुपये लाडक्या बहिणीला मिळणार आहेत. तर या योजनेअंतर्गत आपण जो लाभ आहे तो घेऊ शकता. स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेअंतर्गत या योजनेसाठी आपण पात्र होऊ शकता. 2 लाख रुपये प्रति महिला जी रक्कम आहे घरकुल बांधण्यासाठी मिळणार आहे. या व्यतिरिक्त 20 लाख महिला याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात. तर अशा प्रकारची ही घरकुल योजना आहे. घरकुल योजना, लाडकी बहीण घरकुल योजना, केंद्र शासनाकडून निधी जो वितरित आहे तो केला जाणार आहे. PM आवास योजनेअंतर्गत हा जो निधी आहे तो वितरित केला जाणार आहे. सन्माननीय केंद्रीय मंत्री शिवराजजी चौहान यांनी मोठी घोषणा केली आहे आणि या घोषणेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्यामधील लाडक्या बहिणीला याचा जो लाभ आहे तो मिळणार आहे. आपण पाहू शकता, अतिशय महत्त्वपूर्ण आणि अतिशय महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज आहे. फक्त लाडक्या बहिणीला याच्यामध्ये आपल्याला अर्ज करता येणार आहे. यापूर्वी आपल्याला या योजनेअंतर्गत अर्ज करता येत नव्हता, परंतु आता आपण या योजनेसाठी अर्ज करू शकतो. तर अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे याच्याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया अगदी 2 मिनिटांमध्ये. योजना अतिशय प्रभावीपणे राज्य शासनाच्या वतीने राबवली जाणार आहे. तर ही ब्रेकिंग न्यूज आहे. या योजनेसाठी जर आपल्याला अर्ज करायचा असेल तर याची अर्ज प्रक्रिया ऑनलाईन स्वरूपामध्ये आहे की ऑफलाईन स्वरूपामध्ये आहे याबद्दलची जी अपडेट आहे शासनाने अजून उपलब्ध केलेली नाही, परंतु अर्ज ऑनलाईन स्वरूपामध्ये भरले जातील अशा प्रकारची माहिती शासनाकडून उपलब्ध करण्यात आलेली आहे. सद्यस्थितीला ऑनलाईन किंवा ऑफलाईन अशा स्वरूपामध्ये अर्ज करण्याची अपडेट उपलब्ध नाही. जशी अपडेट उपलब्ध होईल आपणापर्यंत सादर केली जाईल. आपल्याला या योजनेअंतर्गत लाभ मिळत आहे किंवा नाही, लाडक्या बहिणीचे पैसे मिळत आहेत किंवा नाही हे आपण कमेंट्स करून सांगा किंवा आपला जो जिल्हा आहे, आपण कोणत्या जिल्ह्यामधील रहिवासी आहात हे देखील कमेंट्स करून सांगा, म्हणजे आपल्याला या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे किंवा नाही याची.